नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक हे एक नॅक मानांकित अश्रेणीचं अत्यंत महत्त्वाचं असं महाराष्ट्रातील एक मुक्त विद्यापीठ आहे. मित्रांनो, या विद्यापीठामध्ये आपण आपल्या रेग्युलर पदवीसोबत दूरशिक्षणाद्वारे, डिस्टन्स लर्निंगद्वारे अधिकची एक पदवी मिळवू शकतो. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये कोणकोणते कोर्सेस उपलब्ध आहेत याबाबत आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जे करिअर करायचं आहे, करिअर करताना आपल्याला अगोदर आपल्याला कोणत्या कोर्समध्ये करिअर करायचं आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याचीच माहिती अगदी डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर आपल्या या P K study point YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो बघा, यामध्ये सर्वप्रथम आपण मानव विद्या व सामाजिकशास्त्रीय विद्याशाखा यामध्ये जो प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे यामध्ये मानवी हक्क आणि समंत्रक प्रशिक्षण हे प्रमाणपत्र अभ्यासक्रम तुम्हाला पूर्ण करता येऊ शकतात. पदविका अभ्यासक्रमामध्ये वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन, त्याचबरोबर गांधी विचार दर्शन. मित्रांनो, तुम्हाला जर पदवी घ्यायची असेल तर बी एची पदवी तुम्ही घेऊ शकता मराठी आणि उर्दू माध्यमातून. त्याचबरोबर बी ए जनसंज्ञापन व वृत्तपत्रविद्या, त्याचबरोबर बी ए ग्रंथालय व माहितीशास्त्र. त्याचबरोबर मित्रांनो, मानवीय विद्या व सामाजिक शास्त्रे विद्याशाखेमध्ये पदव्युत्तर पदवीमध्ये तुम्ही एम ए मराठी, त्याचबरोबर M A Hindi, M A Urdu, M A इतिहास, एम ए अर्थशास्त्र, एम ए लोकप्रशासन, ग्रंथालय व माहितीशास्त्र निष्णात. ओके, यामध्ये तुम्ही पदव्युत्तर पदवी म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएट तुम्ही करू शकता. ओके, आता यानंतरची जी मित्रांनो दुसरी विद्याशाखा आहे ती आहे वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा. मित्रांनो, वाणिज्य व विद्या व्यवस्थापन विद्याशाखेमध्ये जे काही पदविका अभ्यासक्रम आहेत, डिप्लोमा कोर्सेस आहेत, यामध्ये सहकार व्यवस्थापन, सहकार व्यवस्थापन बँकिंग, एव्हिएशन, हॉस्पिटॅलिटी आणि ट्रॅव्हल व टुरिझम मॅनेजमेंट. पदवी अभ्यासक्रमामध्ये मित्रांनो बी कॉम मराठी आणि इंग्रजी माध्यम दोन्ही माध्यमामध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पदव्युत्तर पदवीमध्ये म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएटमध्ये तुम्ही M Com, M B A, human resources आणि फायनान्स आणि मार्केटिंग या तिन्हीमध्ये तुम्ही कोणत्याही शाखेमध्ये एम बी ए करू शकता. आता विज्ञान विद्याशाखेचा विचार केला तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम म्हणजे स सर्टिफिकेट कोर्स आहे मधुमक्षिका पालन, बी किपिंग, डिप्लोमामध्ये आहेत diploma in statistics, diploma in essential skills. पदवीमध्ये आहे, ग्रॅज्युएशनमध्ये आहे B S C P C M, B B S C B C Z first year and second year. Okay, आता यानंतर पदव्युत्तर पदवीमध्ये आहे बघा M S C mathematics, M S C physics, M S C chemistry, M S C zoology, M S C botany आणि M S C environmental science. Okay, आता यानंतर बघा मित्रांनो, आपण पुढची जी शाखा आहे ती पुढची शाखा आपण बघूयात, आरोग्य विज्ञान विद्याशाखा. मित्रांनो, आरोग्य विज्ञान विद्याशाखेअंतर्गत जो प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे त्या प्रमाणपत्र अभ्यासक्रमामध्ये आरोग्य मित्र, रुग्णसहाय्यक, nutrition and dietetics, curative yoga. Diploma कोर्सेसमध्ये आहेत योग शिक्षक, नृत्य योगसूत्र आणि रुग्णसहाय्यक. त्याचबरोबर advanced diploma in counselling and mental health, advanced diploma in health care quality management. यानंतर मित्रांनो, शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये प्रमाणपत्र अभ्यासक्रमामध्ये बालसंगोपन आणि रंजन शिक्षण, आशययुक्त अध्यापन पद्धती, स्वयंसहाय्यता समूह प्रमाणपत्र शिक्षणक्रम, मूलभूत मूल्य शिक्षणाची मूलतत्वे, मूलभूत घर कामगार कौशल्य विकास. ओके, पदविका अभ्यासक्रमामध्ये शालेय व्यवस्थापन आणि पदव्युत्तर पदवीमध्ये एम ए शिक्षणशास्त्र तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, संगणकशास्त्र विद्याशाखा आहे. या संगणकशास्त्र विद्याशाखेमध्ये जे काही प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहेत यामध्ये advanced Excel, advanced computerised financial accounting, data analytics. त्याचबरोबर डिप्लोमामध्ये मित्रांनो तुम्ही कम्प्युटराइज्ड फायनान्शियल अकाउंटिंग, त्याचबरोबर पदवीमध्ये bachelor of computer applications, B C A, B S C computer system administration and B B A business process management. Okay, आता पुढची जी शाखा आहे मित्रांनो, निरंतर शिक्षण विद्याशाखा. या विद्याशाखेमध्ये जे काही प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे त्यामध्ये जर्मन, फ्रेंच, इंग्लिश, पाली या भाषेमधले तुम्हाला सर्टिफिकेट कोर्स पूर्ण करता येतात. त्याचबरोबर beauty parlour, digital photography, screen play writing, information technology for school going learners elementary, information technology for school going learners secondary. त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनी व्यवस्थापन, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक कौशल्य. आता यामध्ये जे काही पदविका कोर्सेस आहेत, पदविका कोर्सेसमध्ये मित्रांनो इंटेरियर डिझाईन डेकोरेशन हा एक तुम्हाला डिप्लोमा कोर्स पूर्ण करता येईल. त्यानंतर electrician, domestic appliances maintenance, fitter, civil supervisor, fabrication, computer hardware maintain and networking, fire and safety, event management, advance diploma in event management, fashion design, advance diploma in fashion design, interior design, advance diploma in interior design, automobile techniques, fine arts painting, hospitality studies, advance diploma in hospitality service, diploma in shipping and logistics, advance diploma in shipping and logistics, diploma in geographical information system, diploma in local self Government, diploma in dramatics, drone system introductory program, drone system intermediate program, advanced drone system program, D G C A certified drone pilot. त्याचबरोबर मित्रांनो, पदवी प्रोग्राममध्ये B S C media graphics and animation and B S C hospitality studies असे अत्यंत महत्त्वाचे असे कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी करता येतील. आणि मित्रांनो, आता शेवटची शाखा आहे ती आहे कृषी विज्ञान विद्याशाखा. ओके मित्रांनो, कृषी विज्ञान विद्याशाखेमध्ये तुम्ही प्रमाणपत्र अभ्यासक्रमात माळी प्रशिक्षण आणि कृषी अधिष्ठान करू शकता. पदविकामध्ये कृषी व्यवसाय व्यवस्थापन, कृषी पत्रकारिता, उद्यानविद्या, फळबागा उत्पादन, भाजीपाला उत्पादन आणि फुलशेती व प्रांगण उद्यान या वेगवेगळ्या पदविका तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाचे असे वेगवेगळे कोर्सेस यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून आपल्याला त्या ठिकाणी शिकवले जातात, त्या ठिकाणी आपण प्रवेश घेऊ शकतो. आणि हे जे कोर्सेस आहेत हे अत्यंत महत्त्वाचे कोर्स आहेत आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून सुद्धा. आणि आता जे शासनाचे वेगवेगळे जी आर निघालेले आहेत, जे की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची डिग्री असेल, डिप्लोमा असेल, सर्टिफिकेट प्रोग्राम असेल ती आणि रेग्युलरमध्ये जे काही प्रोग्राम आहे ते समकक्ष ठेवण्यात आले आहे. त्यामुळे नोकरीच्या संधी देखील तुम्हाला समान असणार आहे. त्यामुळे या विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्यास आपल्याला काहीच हरकत नाही. मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असतील, तुमचे काही अडचणी असतील तर त्या तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. Thank you.